संध्याकाळची वेळ आणि अचानक आलेले पाहुणे. आता अचानक आलेल्या पाहुण्यांसाठी अगदी झटकीपट काय बनवायचं सुचत नसेल तर ही रेसिपी अगदी परफेक्ट आहे. इथे आपल्याला गॅस पेटवायची गरज नाही, काही भिजवायची गरज नाही आहे किंवा काही वाटायची गरज नाही आहे. तर मग नेहमी नेहमी पाहुण्यांना काय तेच तेच कांदे पोहे आणि उपमा खाऊ घालायचं, एकदा ही डिश बनवून खाऊ घाला, नक्कीच पाहुणे कौतुक करतील. मी सुद्धा आमच्या अचानक आलेल्या पाहुण्यांसाठी ही डिश बनवली आणि पाहुण्यांनी मला विचारलं की ही कुठल्या हॉटेलमधून आणली आहे. तर मी काय केलं, सगळ्यात आधी एक मिक्सरचं भांडं घेतलं, त्यामध्ये 3 ते 4 लसणाच्या पाकळ्या, अर्धा इंच आल्याचे तुकडे आणि त्याचबरोबर तिखट असलेली एक हिरवी मिरची, 10 ते 12 ताजी ताजी पुदिन्याची पानं आणि मूठभर कोथिंबीर घातली. त्यामध्येच आपल्याला घालायचं आहे चवीपुरतं मीठ. मीठ घातल्यानंतर आपल्याला इथे अर्धा चमचा जिरं घालायचं आहे. मग घालायचं आहे 1 चमचा खारी शेव किंवा मग आलू भुजियासुद्धा घालू शकता चटणी दाटसर होण्यासाठी. आणि आंबट गोड तिखट चव येण्यासाठी त्यामध्ये घालायचं आहे 1 चमचा गूळ आणि 5 मिनिटं आधी गरम पाण्यामध्ये भिजवून ठेवलेली लिंबाच्या आकारा इतकी चिंच त्याचा कोळ घालायचा आहे. आणि चटणी वाटण्यासाठी आपल्याला त्यामध्ये पाणी घालायचं आहे. पाणी घालून याची एक मस्त फाईन अशी चटणी करून घ्यायची आहे. आणि इथे पाहू शकता आपल्याला इथे दोन दोन चटण्या करायची आवश्यकता नाही आहे, एकाच चटणीमध्ये आपलं काम होणार आहे. आंबट गोड तिखट अशी चटपटीत चटणी तयार आहे. पण जर घरामध्ये ऑलरेडी 2 चटण्या असतील, आंबट आणि तिखट, तर मग आपलं काम आणखीनच सोपं झालं. आता इथं मी पुन्हा एक वाडगं घेतलेलं आहे आणि त्यामध्ये अर्धा तांब्या ताजं ताक घेतलेलं आहे. आणि त्याचबरोबर इथे मी 7 ते 8 ब्रेडच्या स्लाइस घेतलेला आहेत. हा व्हाईट ब्रेड आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, या ब्रेडच्या आपल्याला कडा कापून घ्यायच्या आहेत. तर याच्या कडा कापून आपल्याला याचा फक्त पांढरा भाग हवा आहे आणि उरलेले जे कडा आहेत त्याचा तुम्ही ब्रेड क्रम्स म्हणून वापर करू शकता इतर कुठल्या रेसिपीमध्ये. आणि याच पद्धतीनं मला जितका ब्रेड हवा आहे रेसिपीसाठी तितका मी असा कडा कापून घेतलेला आहे. इथे पाहू शकता इथे 7 ते 8 ब्रेडच्या स्लाइस मी कट करून घेतलेले आहेत. आता काय करायचं आहे, जे ताकाचं भांडं आहे त्यामध्ये आपल्याला चवी इतकं मीठ घालायचं आहे. मीठ घालून याला छान मिक्स करून घ्यायचं आहे ताकामध्ये. ताकामध्ये चांगलं मीठ मिक्स झाल्यानंतर याच्या 2-2 स्लाइस मी अशा उचललेल्या आहेत आणि या ताकामध्ये फक्त एकदा दोनदा मागून पुढून अशा डीप करून घ्यायच्या. जास्त वेळ त्याला बुडवायचं नाही, नाहीतर त्याचा विरघळून जातील ते ताकामध्ये. डीप करून आपल्याला लगेचच काय करायचं आहे, याच्यातील एक्स्ट्रा ताक असं पिळून याचा एक छान वडा करून घ्यायचा आहे. आणि ते पाहू शकता दोन्ही हाताने दाबून लाडूसारखा याचा मस्त गोल गरगरीत असा वडा करून घेतलेला आहे. अगदीच दाबून दाबून न काढता यामध्ये थोडासा ताकाचा अंश असायला हवा, पूर्णपणे याला दाबून नाही घ्यायचा. तर याच पद्धतीनं मी बाकीचे सारे वडे करून घेणार आहे.
ब्रेडच्या स्लाइस डीप करायच्या, थोडं थोडं ह्यातलं ताक पिळून काढायचं, मस्त गोल गोल वडे करायचे आणि प्लेटमध्ये काढून घ्यायचे या पद्धतीनं. आता आपले सगळे वडे इथे करून तयार झालेले आहेत, प्लेटमध्ये काढून घ्यायचे. आणि इथे मी अर्धी वाटी इतकं दही घेतलेलं आहे आणि या दह्याला आपल्याला गोड करायचं आहे. हे ताजं दही आहे, तर किती दही गोड हवं आहे त्यानुसार आपल्याला इथे साखर घालायची आहे. आणि जे ताक उरलं होतं त्या ताकातील थोडंसं ताक यामध्ये घालून याला पातळ करायचं आहे, म्हणजे अगदीच पातळ न करता थोडंसं घालायचं आणि विस्करने छान याला साखर विरघळेपर्यंत मिक्स करायचं आणि हे स्मूथ असं आपलं दही, गोड दही तयार झालेलं आहे. आपले वडेही तयार आहेत. आता काय करायचं, या वड्यांवर आपल्याला दही घालायचं आहे. या गोड दह्यामध्ये आपले हे वडे पूर्णपणे भिजले पाहिजेत इतकं आपल्याला यावर दही घालायचं आहे. तर पाहू शकता 2-2 चमचे इतकं मी असं भरून दही घातलेलं आहे. यानंतर आपण जी हिरवी आंबट गोड तिखट चटपटीत चटणी बनवून घेतली होती ही चटणी आपल्याला यावर घालायची आहे. ही चटणी जास्त तिखट नाही आहे, याला लहान मुलं आणि वयस्कर माणसंसुद्धा आरामात खाऊ शकतात. तर ही आंबट गोड तिखट चटणी यावर आपल्या आवडीप्रमाणे घालायची आहे. त्याचबरोबर या वड्यांवर मी सुंदर रंग येण्यासाठी, सुंदर दिसण्यासाठी मिरची पावडरही भुरभुरलेली आहे. तर व्हिडिओ स्किप झाला, ऑन करणं विसरले. तर एक 2 चिमूट मी यावर मिरची पावडर आणि यावर मस्त अशी आलू भुजिया घातलेली आहे. आणि इथे पाहू शकता अगदी 5 मिनिटांमध्ये आपला इन्स्टंट असा दहीवडा किंवा चाट तयार आहे. अचानक आलेल्या पाहुण्यांसाठी असा हा मस्त चमचमीत बेत मी तयार केला. काहीही न भिजवता, न वाटता किंवा गॅस न पेटवता अचानक आलेल्या पाहुण्यांसाठी असा हा instantdahivada तयार झालेला आहे. लहान मोठे सर्वांना आवडेल इतक्या अप्रतिम चवीचा. आणि पाहू शकता मस्त लुसलुशीत आणि मऊ मऊ हा वडा तयार झालेला आहे. तुम्हाला ही ब्रेडपासून बनलेल्या झटपट दही वड्याची रेसिपी आवडली असेल तर आपल्या मित्रपरिवाराबरोबर शेअर करा, लाईक करा, कमेंट करा आणि हो, सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका.